श्री सिद्धिविनायक व्यंकटेश संस्थानात आज 14वा वर्धापन दिन मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्रशांत नार्वेकर यांनी सांगितले की, 2011मध्ये लोकांनी एका छोट्या घुमटीची पूजा सुरू केली होती. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने आज येथे सुंदर मूर्तीची स्थापना झाली आहे. संस्थानाचे आता भव्य मंदिराच्या बांधकामाकडे वाटचाल सुरू असून, या कार्यासाठी सर्वांच्या पाठिंब्याची गरज आहे. वर्धापन दिनानिमित्त पुढील 5 दिवसांसाठी विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केले असून, त्यांनी सर्व भाविकांना उत्सवात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
जय देव जय देव. व्याघ्रांबण बनिवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, काही विवाद करता परलोकावाई, केतू भक्ता लागे पारस लवलाई, जय देवी महादेवी महिषासुर.
14वा वर्धापन दिन सोहळा आहे, ते सगळ्यांनी दर्शनाला यावं आणि आम्ही ते सगळे सहकुटुंबासहित दर्शनाला येऊन सगळ्यांनी शोभा वाढवावी आणि गणेशोत्सव जो आहे आपला इथला तो सगळ्यांनी आनंदाने पार पाडावा.
वर्सान वर्स आमी अशेंच खूब उमेदीन साजरे करता. आमी सगळ्यांक लोकांक अशें आमंत्रण दिवन आपयतात आनी उमेदीन अशें आपयतात आनी मागतात सदां लोकांनी हांगा येवचें, देवाचें दर्शन घेवचें. आतां आयच्यान 7 ते 14 पर्यंत, 12 पर्यंत आमचो उत्सव आसतलो. त्या उत्सवाक सगळ्यांनी येवचें अशें हांव सगळ्यां कडेन मागता.
आज आमची दिवजां बी आसतली राती, त्या दिवजाक आमी आसतली सगळीं आनी बायलां बी येतली सगळीं वाड्या वयली, आनी भायलीय लोकां येतात. असो आमी हें करता. मागीर पावणी आसतली आमची.
प्रशांताचे हेनी मोठे सहाय्य आसा हाजे देवस्थानाक. तेंच्याच फुडें सरून तेंच्यांनी आज पर्यंत देवान तांकां भयंकर हें करून आज देवान आपलें हें कार्य करून घेतिल्लें आहा. 14व्या हेका आमी आज पाविल्ले आसात. तेन्ना आज देवळाचें फुडलें कार्य सुद्दां हे आज आमचे जाग्यावयले ब्राह्मणजी आनी आमचे संस्थान ते सगळे करून घेतले.
फाल्यां आमची सत्यनारायण पुजा आसा, तशेंच महाप्रसाद आसतलो. सगळ्यांक विनंती आसा महाप्रसादाचो लाभ घेवचो. तशेंच 9 तारखेक नाटक आसा, 9 सुमार नाटक जातलें. आनी 10 तारखेक अखिल गोवा तृतीय घुमट आरती स्पर्धा ती हांगा जातली. आनी मागीर 11 तारखेक प्रायज डिस्ट्रिब्युशन आसा. सगल्या भुरग्यांक लागून हांगा आयज ड्रॉइंग कॉम्पिटिशन आसा, तशेंच महिलांक लागून रांगोळी स्पर्धा, मागीर पाक स्पर्धा, तशेंच बऱ्योचश्यो स्पर्धा हांगा जातल्यो. मागीर 12 तारखेक श्री ब्राह्मण देवताचे पयले वर्धापन दीस तेंय साजरा जातलें. तेजे तुमी सगळ्यांनी लाभ घेवचो, तेजो आशिर्वाद घेवचो आनी सगळ्यांनी येवन हो कार्यक्रमाची शोभा वाडोवची ही विनंती.